घेऊन आलो आहे उंड्रीमध्ये. प्राईम लोकेशनमध्ये असा फ्लॅट आहे, one B H K flat, highway लगत असणारा हा फ्लॅट आहे. यामध्ये आपल्याला हॉल आहे, तर संपूर्ण स्पेस या ठिकाणी आपण पाहू शकता. सोफा यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर संपूर्ण हॉल जो आहे तो मोठ्या साईजमध्ये हॉल आहे. त्याचबरोबर हॉलला अटॅच अशी गॅलरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हायवे लगत असणारा हा जो रोड आहे तो उंड्री ते कात्रज कोंढवा हा जो हायवे आहे, हायवे लगत असणारी कंस्ट्रक्शन या ठिकाणी आहे. तर त्याचबरोबर ओपन स्पेस या गॅलरीला लागून असल्यामुळे मोकळी हवा आपल्याला, त्याचबरोबर हॉलला कनेक्ट अशी असणारा किचन यामध्ये असणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता किचनची सुविधा चांगल्या मध्यभागी असं किचन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण वॉशरूम, त्याचबरोबर बेसिन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आतल्या साईडला जे बेडरूम आहे ते बेडरूमसाठी या ठिकाणी आपल्याला बेडरूमसाठी कनेक्ट अशी गॅलरी पण पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, म्हणजेच पश्चिम दिशेला गॅलरी कनेक्ट असल्यामुळे दोन्ही साईडला गॅलरी, वन बी एच केला गॅलरी, दोन गॅलरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बेड पण या ठिकाणी आपण पाहू शकता, बेडचा जो रूम आहे तो मोठा स्पेस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर असा हा flat one B H K आपल्याला प्राईम लोकेशनमध्ये आणि सर्व सुविधांयुक्त असा असणारा फ्लॅट या ठिकाणी आपल्याला कमी किमतीमध्ये सहा ते सात वर्षाचं कंस्ट्रक्शन आहे. प्लस याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही बँकेचं लोन यामध्ये आपल्याला मिळणार आहे. आजच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.